मांजा पायात अडकलेल्या एका घारीचा जीव वाचवण्यात अग्निशामक दलाच्या जवानांना यश आले आहे नाशिकच्या पंचवटी परिसरातील गंगा घाट येथे झाडावर घार अडकून पडलेली होती त्याबाबत माहिती मिळताच नाशिक अग्निशामक दलाच्या जवानांनी घटनास्थळी जाऊन तिची सुटका केली आहे दरम्यान अशा घटना वारंवार घडत असून कबूतर कावळे वा घारी बळी ठरत असल्याचे अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांनी सांगितले आहे शहरात पक्षी प्राण्यांसह मनुष्याच्या जीवाला नायला धोकादायक ठरतात अडकलेल्या घारीच्या पायात सुद्धा मोठ्या प्रमाणात गांजा घुसल्याचे अग्निशामक विभागाच्या कर्मचाऱ्यांनी सांगितले अग्निशामक केंद्रप्रमुख संजय कानडे लिडिंग फायरमन धीरज पाटील संदीप जाधव वाहन चालक मोहिते महेश हेकरे ट्रेनी फायरमन वैष्णव संकेत झिप्रे पगारे चेतन शेजवळ आदींच्या मदतीने धारीचा जीव वाचवण्यात यश आले आहे एक कॉल आल्याप्रमाणे आम्ही सांगा तो आलो पिंपळाच्या झाडावर घार पक्षी मांज्यामध्ये अशा पद्धतीने अडकेल होतात आणि वन विभागाची जी गाडी आहे ती व तिच्यावर हो वाहन चालक रमेश आवाज व आमची पूर्ण संपूर्ण टीम येऊन त्या गाडीला आम्ही जिवंत काढले व वन विभागाची जे आहे अधिकारी त्या भाज्याकडून घेऊन जाणार आहे गरीबी लोकांनी काळजी घ्यायची आहे ह्या मांज्यामुळे आपले पक्षी हळूहळू कमी होऊ राहिले पर्यावरणासाठी आपल्या पक्ष्यांना जीवनदान देणं खूप गरजेचं आहे म्हणून इथून पुढं पब्लिकने आम्हाला खूप सहकार्य करावं जी विनंती जन्म पंचवटी आग्मी शमक दलाचे चंद्रभू संजय कानडे त्यानंतर दिप्पी पाटील त्याच्यानंतर संदीप जाधव वैष्णव महेश एकरे त्यानंतर मोहिते अशी आमच्या संपूर्ण टीमनी व सगळे सामाजिक कार्यकर्ते आणि सगळ्यांनी निसर सहकार्य केल्यामुळे मी दहा आजार निर्जिवंत काढले आहे धन्यवाद लक्षणीसाठी बंटी आडाव नाशिक